नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार तेवीस नागपूर वनवृत्तासाठी खूप महत्त्वाची सूचना आलेली आहे. वनरक्षक पदाच्या धाव चाचणीकरिता जाहीर सूचना आहे. नागपूर वनवृत्तातील वनरक्षक पदाकरता धाव चाचणीचा कार्यक्रम महिला पुरुष उमेदवारांकरता एकवीस दोन दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत मिहान नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. तांत्रिक कारणामुळे एकवीस दोन दोन हजार चोवीस व बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी धाव चाचणी उशिरा सुरू झाल्यामुळे उमेदवारांच्या धाव चाचणीवर त्याचा विपरीत परिणाम झाला आहे, अशी ज्या उमेदवारांची समज आहे व ते स्वतःहून धाव चाचणीस पुनश्च सहभागी होऊ इच्छिता अशा महिला पुरुष उमेदवारांना पुनश्च धाव चाचणीची संधी देण्यात येत आहे. तसेच एकवीस दोन दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत महिला पुरुष उमेदवार धाव चाचणीकरिता गैरहजर होते, अशाही उमेदवारांना सुधारित धाव चाचणीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी देण्यात येत आहे. पुनश्च धाव चाचणीसाठी इच्छुक उमेदवारांनी एक दोन एक तीन दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस Nagpur circle at the rate Gmail dot com या ईमेलवर तसे कळविणे अनिवार्य आहे. दोन तीन दोन हजार चोवीस व तदनंतर प्राप्त होणाऱ्या ईमेलबाबत कुठलाही विचार केला जाणार नाही. सुधारित धाव चाचणीचा कार्यक्रम चार तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते सहा सायंकाळी वाजेपर्यंत मिहान सेज परिसर, वर्धा रोड, नागपूर येथे घेण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. अतिरिक्त सूचनांसाठी उमेदवारांनी हे वाला वेबसाईट बघायची आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल किंवा आपलं व्हॉट्सअप ग्रुप किंवा आपल्या यूट्यूब चॅनलशी जोडून राहायचं. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा, त्यांनी एकवीस दोन दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही परत देऊ शकता, ठीक आहे. आणि एकवीस आणि बावीसला तर आहेच. तर बघा, सर्व त्यांनी सविस्तर सांगितले आहे, पण त्यासाठी तुम्हाला ईमेल करायचा आहे या ईमेल I डीवर. तर आणखी काही अपडेट आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट केले जाईल. धन्यवाद.